7 वर्षापासून वारकऱ्यांची अविरत सेवा करणारे सिद्धेवाडी येथील नागनाथ अर्जुन माने यांच्या शेतात याही वर्षी गुरुवार दिनांक 11/7/2024 रोजी दिंडीचा मुक्काम. पाहूया सविस्तर बातमी. वेदांत आश्रम सुलतानपूर, जिल्हा बुलढाणा येथील विदर्भातील हा दिंडी सोहळा पायी प्रवास करीत आहे. श्री क्षेत्र सुलतानपूर ते श्री क्षेत्र पंढरपूरकडे जात असताना माने यांच्या शेतात नेहमीप्रमाणे मुक्काम केला. दरवर्षीप्रमाणे सकाळचा चहा, नाश्ता व जेवण माने यांच्यातर्फे देण्यात आले. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी या अभंगाप्रमाणे दिंडीची सेवा करून पांडुरंग भेटल्याचे समाधान माने यांनी व्यक्त केले. Ranragini_News, Barshi.
व्यवस्था करावी असं तुम्हाला का वाटतं?
एकदम आनंदानं वाटतं, एक आनंदा उत्सव.
आणि तुम्ही तुमचा सर्व जो परिवार आहे हा शेतीवरच अवलंबून आहे का?
हा, शेतीवरच अवलंबून आहे.
दुसरा कोणता व्यवसाय नाही?
नाही, दुसरं नाही.
काय काय शेतीमध्ये काय पीक घेता तुम्ही?
काय ककडी, आपलं झेंडू, भोपळा हाय. आपण प्युअर शेतकरी.
हा हा चला, तुम्ही शेतकऱ्यांची परमपूज्य ब्रह्मलीन सद्गुरू सखाराम महाराज हिवरेकर प्रेरित वेदांत आश्रम सुलतानपूर, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा, विदर्भातला हा दिंडी सोहळा वेदांत आश्रमाचा, ज्या वेदांत आश्रमाला राज्य शासनाचा ब दर्जा प्राप्त असून रजिस्टर नंबर 1088 आहे. हा दिंडी सोहळा 2018 पासून आरंभ झाला. गेल्या 7 वर्षापासून आम्ही श्री श्री क्षेत्र सुलतानपूर ते श्री क्षेत्र पंढरपूर येथे पायी दिंडी सोहळा आयोजित करतो आणि या दिंडी सोहळ्यामध्ये दरकोस दर मुक्काम चालत असताना रात्रीचा मुक्काम जो आहे तो आमचा आजचा ते 14वा मुक्काम सिद्धेवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या गावामध्ये आहे. गेल्या 7 वर्षापासून या सिद्धेवाडी गावचे ग्रामस्थ, शेतकरी ग्रामस्थ जगन्नाथ भाऊ माने हे आमची भोजनाची, निवासाची व्यवस्था करतात. आज आम्ही त्यांच्या फुलाच्या मळ्यामध्ये आलो आहोत. आमचा माऊली सद्गुरू सखाराम महाराजांचा जो रथ आहे तो रथ सकाळी सजवण्यासाठी आम्हाला फुलांची आवश्यकता असते. झेंडूची ही जी फुलं आहेत ही जगन्नाथ भाऊंच्या या शेतामधून आज आम्हाला उपलब्ध झालेली आहेत, जी याच्यामध्ये या ठिकाणी दिसत आहेत. हा जो दिंडी सोहळा आहे या दिंडी सोहळ्याला गेल्या 7 वर्षाची परंपरा आहे. परमपूज्य सद्गुरू सखाराम महाराज हिवरेकर हे परमपूज्य ब्रह्मलीन रंगनाथ गुरुजी परभणीकर यांचे शिष्य आहेत आणि एक फार मोठ्या परंपरेचे आम्ही या ठिकाणी पाईक आहोत. आमचे हे बालवारकरी वेदांत वारकरी शिक्षण संस्थेचे या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी आहेत. आमच्या या वेदांत आश्रमद्वारा अनाथ, निराधार, ज्यांना आश्रय नाही अशा मुलांना मोफत त्या ठिकाणी शिक्षणाचा त्यांचा खर्च आणि राहण्याची सगळी व्यवस्था वेदांत आश्रमच्या द्वारा केल्या जाते. ते विद्यार्थी या ठिकाणी आहेत. या विद्यार्थ्यांना वारकरी शिक्षण देण्यासाठी जे गुरुजी आहेत ते वाटाणे महाराज, हरिभक्तपरायण विकास महाराज चाटे हे देखील या दिंडीमध्ये सहभागी आहेत. आमच्या या दिंडी सोहळ्याचे गायनाचार्य हरिभक्तपरायण इंगोले महाराज हे देखील या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी आहेत. अतिशय आनंदानं प्रत्येक ठिकाणी सकाळची न्याहारीची व्यवस्था, दुपारची भोजन प्रसादाची व्यवस्था आणि रात्री प्रसाद आणि निवासाची व्यवस्था हे ग्रामस्थ या ठिकाणी करत असतात आणि पांडुरंगावरची त्यांची जी भक्ती आहे ती वारकऱ्याच्या रूपानं ते त्या ठिकाणी पूर्ण करत असतात. पांडुरंगाचीच आम्ही सेवा करत आहोत अशा प्रकारचा आनंद आणि आनंद त्या ठिकाणी येतो. आज या गावामध्ये आल्याच्या नंतर या शेतकऱ्याकडे मुक्काम करत असताना आम्हाला खूप अतिशय सर्वच वारकऱ्यांना अतिशय आनंद झालेला आहे. गेल्या 7 वर्षापासून मनोभावे ते त्यांची सर्वसाधारण परिस्थिती असताना देखील, एक साधा शेतकरी कुटुंब असताना देखील ते वारकऱ्यांची सेवा करतात. हा परिवार जगन्नाथ भाऊंचा परिवार, त्यांचा मित्र परिवार या ठिकाणी धन्यवादास पात्र आहे.